लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंतीनिमित्त सांगलीसह ग्रामीण भागात जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष शिवाजी उर्फ पप्पू डोंगरे यांनी प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. केंद्र शासनाकडे अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न देण्याची मागणी करण्यात येणार असल्याचे यावेळी सांगितले आहे.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती गेल्या 3-4 दिवसापासून सांगली शहरामध्ये जोरदार चालू आहे. आम्ही आमच्या माध्यमातून विजयनगर वालनेसवाडीपासून खनबाग, सांगलवाडी, नांद्रे, हरिपूर, बुधगाव, माधवनगर, कारखाना, आपल्या नवीन वसाहत या परिसरामध्ये अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीनिमित्त भेटी दिल्या. तर असं आढळून आलं त्यावेळेला अण्णाभाऊ साठे यांचा उत्सव एवढ्या जोरात सांगलीमध्ये साजरा झाला. या सर्व मुलांना ह्याची अण्णाभाऊंची प्रेरणा मिळावी यासाठी सगळ्या मंडळांनी जोरदार प्रयत्न केले. त्या माध्यमातून काही मंडळांनी मिरवणुका घेतल्या, काही मंडळांनी अन्नदान केलं. आज सांगलवाडीमध्ये मी आत्ता महाप्रसाद 4,000 लोकांना महाप्रसादाला म्हणजे सुरुवात करून आलो. माजी आमदार दिनकर तात्या पाटील आणि आम्ही हा 2017ला या पुष्पराज चौकामध्ये हा पुतळा अण्णाभाऊ साठेंचा बसवला. त्यावेळेला विश्रामबाग पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला की हा पुतळा काढा नाहीतर तुम्हाला अटक करतो. त्यांना माझ्यासह गॅब्रियल तिवडे, आमचा आबा हेगडे आणि बाकीची एक 16-17 मंडळी होती, त्यांच्यावर विश्रामबाग पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला की पुतळा काढा म्हणून. आम्ही काढला नाही. त्यामुळं आज गेल्या 6-7 वर्षापासून तो कोर्टात तो गुन्हा दाखल आहे, त्याचं काम चालू आहे. पण भविष्यामध्ये ह्या जागेवरच अण्णाभाऊ साठेंचं स्मारक उभारण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आम्ही सगळी प्रयत्न करणार आहोत. साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा ह्यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आमचे या जिल्ह्यातील सर्व मंडळी यांना घेऊन केंद्रामध्ये अमित शाह साहेब असू देत, मोदी साहेब, मोदीच्या पंतप्रधान यांच्याकडे मागणी करून त्यांना भारतरत्न पुरस्कार मिळण्यासाठी आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करणार आहोत.